तर मंडळी बघा आता इथे हे मी ह्या चकल्या केलेल्या आहे. तर ह्या फक्त साबुदाण्याच्या चकल्या आहे आणि बघा इथे पांढऱ्या शुभ्र आपल्या ह्या चकल्या आलेल्या आहेत. यात मी अजिबात बटाटा वगैरे काहीच टाकलेलं नाहीये. आता तळून बघूया आपल्या चकल्या ह्या कशा झालेल्या आहेत. तर आता इथे मी तेल गरम केलेलं आहे. एकदम कडक पण नको आणि एकदम गार पण तेल नको आपल्याला. मीडियम गॅस ठेवा म्हणजे ते तेल आपलं व्यवस्थित तापलेलं राहील. आणि बघा आता या तेलामध्ये ह्या चकल्या पहा किती छान अशा फुलत आहे. ते बघा त्या दोन चकल्यासुद्धा या कढईमध्ये बसत नाहीये. तर त्या अशा इतक्या पांढऱ्या शुभ्र आणि अशा मोठ्या चकल्या झालेल्या आहेत. पण बघा आता एकदम अशी गोल आपली ही चकली झालेली नाहीये, कारण आपण बटाटा जर टाकतो या साबुदाण्यामध्ये तर ती चकली ही गोल पडते. तर ही फक्त साबुदाण्याची मी ही चकली तयार केलेली आहे, तर ती एकदम अशी गोल आलेली नाहीये. पण गोल जरी नाही आली तरी काही फरक पडत नाही. आपल्याला बटाटा नको असलेली चकली खायला मिळते आणि अतिशय कुरकुरीत ही चकली लागते, नरमसुद्धा लागते आणि छान अशी पांढरी शुभ्र पण दिसते आणि तळायला पण एकदम सोपी अशी ही चकली राहते. तर हिला जास्त गॅस पण लागत नाही आणि तेल पण कमी टाकलं तरीसुद्धा ही चकली अशी छान तेलामध्ये अशी फुलते ती चकली आपली. तर बघा आता ह्या 3 चकल्या तळलेल्या आहे आणि एक चौथी चकली मी आता यात तळते आहे. तर 4 चकल्या मी तळलेल्या आहे आणि आपली इथे ही डिश फुल भरलेली आहे 4 चकल्यांमध्ये. तर बघा एरवी आपण जेव्हा चकली तळतो तर तेव्हा आपल्या अशा चकल्या दिसत नाही. तर बघा आता तुम्हाला मी एक चकली इथे तोडून दाखवते. तर पहा किती छान अशी नरम चकली ही हाताला पण लागते मला आणि तोडतानाही अतिशय नरम लागते. तर इथे आता मी छोटी एक वाटी होती माझ्याकडे, तर ते 2 वाट्या साबुदाणा मी रात्री भिजत घातलेला होता. तर 2 वाट्या साबुदाण्याचा आपला हा एवढा साबुदाणा इथे तयार झाला आहे आणि अतिशय छान असा हा साबुदाणा भिजलेला आहे. म्हणजे तो 2 बोटांमध्ये आपण घेतल्यानंतर तो छान दाबला गेला पाहिजे, असा आपला साबुदाणा इथे भिजायला पाहिजे, तरच आपल्या ह्या चकल्या ज्या आहे तर त्या छान अशा नरम आणि मऊ येतात. तर आता हे फक्त साबुदाणा मी थोडा कोमट पाण्यामध्ये रात्री भिजत घातलेला होता, गार पाणी नाही टाकायचं, कोमट पाण्यामध्ये हा भिजत घातलेला होता मी. तर तुम्हाला आता मी 2 बोटांमध्ये त्याला दाबून दाखवते. बघा हा असा आपला साबुदाणा इथे भिजायला पाहिजे. तर बघा आता हे जे पावभाजीचं स्मॅशर असतं आपलं, तर याने आपल्याला हा साबुदाणा असा चांगला बारीक चुरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याने करायचं नसेल असं बारीक स्मॅश, तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा थोडा हा साबुदाणा फिरवू शकता. तर त्या छोट्या भांड्यामध्ये मला थोडं अवघड होतं ते स्मॅश करायला, म्हणून मी एका मोठ्या पाटीमध्ये ते काढून घेतलेलं आहे. तर पहा असा थोडा थोडा साबुदाणा आपल्याला इथे बारीक करून घ्यायचा आहे आणि हा भिजलेला असल्यामुळे हा सहज या स्मॅशरने बारीक होत होतो, तर त्याला काही मिक्सरमध्ये फिरवायची गरज भासत नसेल, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवू शकता. तर अशा प्रकारे आता हा सर्व साबुदाणा मी असा स्मॅश करून घेतलेला आहे. तर बघा आता हा पूर्ण असा एकजीव झालेला आहे आपला साबुदाणा. तर असा हा छान असा एकजीव व्हायला पाहिजे. याने काय होतं, आपण जेव्हा हे चकल्या तयार करतो तेव्हा त्या चकल्या आपल्या चांगल्या पडतात, एकदम तुटत नाही, एकदम गोल येत नाही, पण जरा चांगल्यापैकी येतात आपल्या चकल्या त्याने. तर आता पूर्ण हा आपला असा एकजीव करून घ्यायचा आहे.
तर बघा आता मी इथे हिरव्या मिरचीचं तिखट तयार करून घेतलेलं आहे. तर हिरव्या मिरच्या उन्हात वाळवून मी तिखट केलेलं आहे. तुमच्याकडे जर हिरवी मिरची नसेल तर तुम्ही पिवळ्या मिरची तिखटसुद्धा इथे टाकू शकतात. आणि आता इथे थोडं घेतलेलं आहे मी जिरं, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त इथे टाका. आणि जिरं टाकून झाल्यानंतर आपल्याला चवीपुरतं इथे मीठ टाकायचं आहे. तर बघा मिठाचं प्रमाण थोडं कमी घ्या, कारण आपण जेव्हा ह्या चकल्या तयार करतो आणि तो डब्यामध्ये भरतो आणि जेव्हा आपण उपवास वगैरे असतो तेव्हा त्या तळतो, तर तेव्हा काय होतं, हे मीठ आहे ते आपल्याला जास्त असलेलं जाणवतं, म्हणून ते आधीच टाका. म्हणजे जेव्हा तुम्ही तळाल ह्या चकल्या तेव्हा तुम्हाला मिठाचं प्रमाण जास्त वाटणार नाही. तर बघा आता इथे तिखट, जिरं आणि मीठ हे एवढंच आपल्याला यात टाकायचं, काहीच टाकायचं नाही आहे आपल्याला त्यात. आता मी हा साबुदाणा 10 मिनिटासाठी झाकून ठेवलेला होता. तर बघा असा गोळा तयार केला होता मी त्याचा आणि एक 10 मिनिटासाठी त्याला बाजूला ठेवून दिला होता. म्हणजे आपण जे टाकलेलं होतं यात जिरं मीठ ते तर एकदम छान असं त्यात मुरेल ते आणि आपली चकली अशी व्यवस्थित तयार होईल. तर बघा आता असं आपल्याला पुन्हा त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा आता थोडं पाणी घेऊन आपल्याला असा लांबकोळा इथे गोळा तयार करायचा आहे आणि आपल्याकडे जो सोरा आहे त्या सोऱ्यामध्ये आपल्याला हा लांबकोळा गोळा इथे असा टाकायचा. तर हा माझ्याकडे असा जुना लाकडी सोऱ्या आहे, तर त्या सोऱ्याने मी नेहमी चकल्या वगैरे काढत असते. तर बघा आता आपल्याला ह्या ज्या चकल्या आहे तर ह्या काही उन्हात जाऊन टाकायच्या नाही आहेत. तर बघा खूप ऊन असल्यामुळे उन्हामध्ये जाऊन टाकायची काही गरज नाही. मी आता इथे बघा त्या सुपावरती एक कागद अंथरलेला आहे आणि त्या कागदावरती आपल्याला ह्या चकल्या टाकून घ्यायच्या आहे आणि पूर्ण चकल्या टाकून झाल्यानंतर मग आपल्याला हे सूप उन्हात ठेवायचं आहे. तर बघा मंडळी आता ही चकली आपली इथे एकदम गोल येत नाही आहे, कारण आपण यात बटाटा वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. पण गोल जरी नाही आली तरी काही हरकत नाही, फक्त आपण साबुदाण्यापासून ही चकली तयार करतो आहे आणि ही खायला पण अतिशय छान लागते आणि एकदम जड पण पडत नाही. जेव्हा आपण बटाटा टाकतो तर ती चकली जड सुद्धा होते आणि तळल्यानंतर ती ऑइल पण जास्त सोडते आणि ही चकली अजिबात ऑइल सोडत नाही. तुमच्या चकल्या गोल नाही आल्या तरी चालेल, पण ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि वर्षभरासाठी तुम्ही ह्या चकल्या करून डब्यामध्ये भरा, अजिबात त्याला तेल सुटत नाही, तळल्यानंतर सुद्धा असं तेलकट त्या लागत नाही. आता मंडळी बघा ह्या चकल्या मी कशा प्रकारे वाळवल्या आहे. तर माझ्या इथे खिडकीमध्ये सकाळी 8 वाजेपासून 12 वाजेपर्यंत कडक ऊन येतं, तर तेवढ्या वेळेतच मी ह्या चकल्या उन्हामध्ये ठेवलेल्या होत्या. बाकी मग मी त्या तिथेच राहू दिल्या होत्या संध्याकाळपर्यंत, कारण काय होतं बाहेरून जी गरम हवा येते त्या हवेने सुद्धा आपले हे काही वाळवण्याचे पदार्थ असतात तर ते वाळतात. तर मी 3 दिवस अशा ह्या चकल्या वाळवलेल्या होत्या. मी कंटिन्यू असे 10 ते 12 तास उन्हामध्ये ह्या चकल्या ठेवलेल्या नाही, त्यामुळे काय झालं ह्या चकल्या पांढऱ्या शुभ्र राहिल्या आणि तळताना सुद्धा यांचा कलर बदललेला नाहीये. आणि जेव्हा आपण उन्हामध्ये वाळवतो चकली ती बटाटा वगैरे टाकून तर ती चकली अशी काळपट दिसते आणि लाल तिखट पण टाकलेलं नाहीये, हिरवी मिरची वापरलेली आहे, म्हणून हिचा जो पांढरटपणा आहे तर तो कायम टिकून आहे. तर ही जी वाळवण्याची पद्धत आहे तर ही तुम्ही लक्षात घ्या. तुमच्याकडे जर अशी सोय असेल तर तुम्ही तिथे ह्या चकल्या अशा वाळवा आणि ह्या अतिशय छान पांढऱ्या शुभ्र दिसतात.
आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीही माझी रेसिपी कुठून बघता आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला मग भेटूया आपण अशाच पुढच्या एका नवीन आणि युनिक व्हिडिओमध्ये.